तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे 21 July. तर उद्याचा आणि आज रात्रीचा संपूर्ण हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की राज्यामध्ये उद्याच्या दरम्यान राज्यामधील जे आहे पावसाचा जोर वाढणार आहे. उद्याच्या दरम्यान राज्यातील ठिकठिकाणी चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर हा पाऊस नेमकी कोणत्या भागा आणि मध्ये आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये राहणार आहे याचा संपूर्ण हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जसे की राज्यामध्ये आपण सांगितलं होतं की आज 20 July आणि राज्यामध्ये आज पावसाचा जोर कमी राहील, म्हणजे तुरळक ठिकाणी पाऊस पडेल असा आपण अंदाज कालच्या व्हिडिओमध्ये दिला होता. आणि विदर्भामध्ये आपल्याला आज हवामान कोरडे राहील. तसेच मराठवाड्यामध्ये सुद्धा जे आपलं आजच्या दरम्यान हवामान कोरडे राहील, फक्त तुरळक ठिकाणी काही भागामध्ये पावसाची शक्यता, हलका ते रिमझिम पाऊस कुठेतरी पाहायला मिळू शकतो असा अंदाज आपण कालच्या व्हिडिओमध्ये दिला होता. तर आपला अंदाज जे आहे एकदम त्या ठिकाणी खरा ठरलेला आहे. आणि आता शेतकरी मित्रांनो, आता आपण गेल्या 2 दिवसापासून सांगत आहोत की राज्यामध्ये 21 जुलैपासून राज्यामधील पावसाचा जोर वाढणार आहे आणि 21 तारखेला म्हणजे उद्याच्या दरम्यान राज्यामध्ये जे आहे चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. उद्या दुपारपासून ते जवळजवळ रात्रीच्या दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तर हा पाऊस नेमकी कोणत्या भागामध्ये कुठे पडणार आहे याचा देखील हवामान अंदाज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर आज रात्रीच्या दरम्यान आपल्याला जे आहे राज्यातील नेमकी कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळेल याचा अंदाज आपण आधी पाहूया. तर आज रात्रीच्या दरम्यान जो कोकणपट्टीमध्ये आहे आणि सोलापूरचा जो काही भाग आहे म्हणजे पंढरपूर, सातारा या परिसरामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो आपल्याला उद्या आज म्हणजे आज रात्रीच्या दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता. तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आता उद्याचा हवामान अंदाज. तर उद्या दिनांक आहे 21 July आणि उद्यापासून जे आहे राज्यातील पावसाचा जोर वाढणार आहे. तर उद्या सकाळच्या दरम्यान आपल्याला जे आहे कोकणपट्टीमध्ये हलका ते रिमझिम पावसाला सुरुवात होईल आणि इतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हवामान कोरडे राहील. तसेच उद्या सकाळच्या दरम्यान जे आपल्याला फक्त विदर्भातील गोंदिया जिल्हा आहे या गोंदिया भागामध्ये आपल्याला उद्या सकाळच्या दरम्यान जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळेल फक्त, आणि इतर भागामध्ये हवामान उद्या दुपारपर्यंत कोरडे राहील आणि दुपारनंतर जे आहे राज्यामध्ये ठिकठिकाणी पावसाला सुरुवात होईल. दुपारपासून ते रात्रीच्या दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हा पाऊस नेमकी कोणत्या भागामध्ये पडणार आहे तर याचा अंदाज या ठिकाणी पाहूया. तर उद्या दुपारनंतर सगळ्यात सुरुवातीला जे आपला उत्तर महाराष्ट्रातील पावसाला सुरुवात होईल त्यामध्ये जे उद्या दुपारच्या दरम्यान नाशिक, पालघर, मालेगाव, इगतपुरी, वाडा, कल्याण डोंबिवली, मुंबई, खोपली, खेड, जुन्नर तसेच गोरेगाव, पुणे, जेजुरी, बारामती, सातारा, चिपळूण, कराड, विटा आणि सांगली, कोल्हापूर, राजापूर, रत्नागिरी, निपाणी, बेलगाव, गोकाक आणि सावंतवाडी हा जो परिसर आहे या भागामध्ये जे आपला उद्या दुपारच्या दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार पावसाला सुरुवात होईल. तर हा पाऊस जे आपला या ठिकाणी त्यानंतर दुपारनंतर मराठवाड्यामध्ये येईल. त्यामध्ये अहिल्यानगर जिल्हा, संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आपला उद्या सायंकाळच्या दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. त्यामध्ये शिरूर, रायगड, कडा, श्रीगोंदा, दौंड, राहूर, कर्जत, करमाळा, पाथर्डी, भगूर, घोडेगाव, राहुरी या भागामध्ये आपलं जे आहे उद्या सायंकाळीच्या दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल उद्या सायंकाळपासून ते रात्रीच्या दरम्यान. तसेच मराठवाड्यामध्ये पाहायचं म्हणलं हवामान अंदाज तर उद्या मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, अंबड, परतूर, गंगाखेड, तसेच गंगापूर, वैजापूर, तलवड, कन्नड आणि सिल्लोड, मोहरा, देऊळगाव राजा, जालना आणि जो इकडचा भाग आहे माजलगाव, परभणी, हिंगोली, सेलू, तसेच जे आहे परळी, अहमदपूर या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो आपलं जे आहे उद्या सायंकाळपासून ते रात्रीच्या दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. चांगलाच पाणी पाणी होईल असा पाऊस आपल्याला जे आहे उद्या रात्रीच्या दरम्यान आपल्याला राहणार आहे. तर उद्या सायंकाळच्या दरम्यान आपलं जे आहे पावसाला सुरुवात होईल मराठवाड्यामध्ये. तर मराठवाड्यामधील जे आहे संपूर्ण परभणी जिल्हा आहे, तसेच जे आहे माजलगाव, परळी, जालना, पैठण, छत्रपती संभाजीनगर, लातूर जिल्हा, बीड जिल्हा, केज, जितूर हा जो परिसर आहे या भागामध्ये, तसेच अहिल्यानगर या भागामध्ये जे आपला शेतकरी मित्रांनो चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपला जे आहे उद्या सायंकाळपासून ते रात्रीच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर तसेच खानदेश भागामध्ये सुद्धा जे आपला उद्या दुपारनंतर पावसाचा जोर या ठिकाणी राहील. त्यानंतर सोलापूर भागामध्ये सुद्धा जे आपला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपला उद्या सायंकाळपासून ते रात्रीच्या दरम्यान पाहायला मिळेल. तर आता जे आहे शेतकरी मित्रांनो विदर्भामध्ये जर अंदाज पाहायचं म्हटलं तर विदर्भातील जे आपला अकोला, अमरावती या भागामध्ये पावसाचा जोर उद्याच्या दरम्यान कमी राहील. आणि त्यानंतर जो नागपूर साईडचा जो भाग आहे, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, वाशिम, चंद्रपूर या भागामध्ये, तसेच वर्धा या भागामध्ये जे आपला उद्या सायंकाळपासून ते रात्रीच्या दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर आता जे आहे शेतकरी मित्रांनो कोकणपट्टीमध्ये सुद्धा पाऊस राहणार आहे. म्हणजे उद्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाची जोरदार हजेरी या ठिकाणी पाहायला मिळेल. फक्त काही भागामध्ये पाऊस राहणार नाही, त्यामध्ये अकोला, अमरावती तसेच जे आहे नंदुरबार या भागामध्ये जे आहे उद्याच्या दरम्यान पावसाचा जोर शक्यतो जे आपला थोडाफार फक्त दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यानच आपल्याला थोडाफार हलका ते रिमझिम पावसाची शक्यता पाहायला मिळेल. आणि उद्या रात्रीच्या दरम्यान फक्त छत्रपती संभाजीनगर, बीड जिल्हा आणि लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा आणि अहिल्यानगरचा काही भाग बीड साईडचा आणि लातूर जिल्हा या भागामध्ये जे आपला उद्या रात्रीच्या दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच विदर्भामध्ये सुद्धा आपलं जे आहे चांगला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपलं जे आहे अकोला जिल्ह्यामध्ये आणि अमरावती जिल्ह्यामध्ये जे आपला उद्या रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता राहील. उद्या दुपारच्या नंतर सायंकाळच्या दरम्यान पावसाची शक्यता आपल्याला जे आहे अकोला आणि अमरावती या भागामध्ये राहणार नाही. तर शेतकरी मित्रांनो जे आहे हा होता संपूर्ण हवामान अंदाज. तर आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.